अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी खूप हेल्दी आणि न्यूट्रिशियस आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बनवायचे आहे मूग आणि त्यापासून मोड आल आणलेले आहेत आणि त्यापासून आपल्याला पोहे बनवायचे आहेत. त्यासाठी इथे सर्व भाज्या घेतल्या आहेत. सिमला मिरची, कांदा, मूग आले मोड आलेले सर्व चॉप करून घेतलं आहे. आता फोडणी देऊन घ्यायचे आहे आपल्याला. इथे फोडणीसाठी मी अगदी दोन टेबलस्पून छोटे ऑइल टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि जिरे तडतडून घेतले. त्यानंतर एक छोटीशी हिरवी मिरची होती, तिचे दोन तीन छोटे छोटे तुकडे करून ते तळायला टाकलेले आहेत. सात आठ कढीपत्त्याची पानं तेलामध्ये तडतडून घ्यायचे आहेत. त्यानंतर कॅप्सिकम जे चॉप करून घेतलेलं होतं, कॅप्सिकम मला आवड आम्हाला आवडतं, तर आपण आपल्या आवडीनुसार भाज्या त्यामध्ये ॲड करायच्या आहे. जर आपल्याला वाटाणा बटाटा आवडत असेल तर आपण तोही ॲड करू शकतो. आता ग्राउंडनट हे करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीप्रमाणे जर आपण भाज्या ॲड केल्या तर आपण ते पोहे आवडीने खातो. विशेष म्हणजे हे पोहे रोजचेच आहे, पण त्यामध्ये फक्त आपण स्प्राऊट जे आहेत, मुगाचे स्प्राऊट्स ते ॲड केलेले आहे. त्यामुळे पोह्यांचे जी चव आणि जे न्यूट्रिशन्स आहे ते दहा पटीने वाढलेले आहेत. त्यामुळे हे साधे जे रोजचे आपण जे पोहे बनवतो ना तेच आहे, फक्त त्यामध्ये आपण स्प्राउटेड मुंग्स ॲड केलेले आहेत. आता आणि जो चॉप करून घेतलेला होता आपण इथे तो सॉटे करून घ्यायचा आहे. थोडासा ब्राऊन रंग याचा येईपर्यंत याला तोपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. जास्त जळूही नाही द्यायचं आहे, नाहीतर जळा जळालेला वास येईल आणि जळका जळका कांदा लागेल. दिसायलाही छान दिसत नाही आणि ला टेस्ट पण चांगली येत नाही त्याची. त्यानंतर आपण इथे मूग ॲड करून घ्यायचे आहेत. मूग जे मोड आलेले आहेत ते मी स्वच्छ मिठाच्या पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर ॲड केले तिथे ते. आता मी ॲटलिस्ट दोन मिनिटं फक्त याला चांगलं भाजून घेणार आहे. आता मी जे पोहे भिजवून घेतलेले होते ना, मी त्यामध्येच थोडंसं मीठ आणि थोडी हळदी ॲड करून घेतली होती. त्यामुळे इथे फोडणीमध्ये हळदी घालण्याची काही गरज नाही आहे. आता लगेच जे पोहे भिजून घेतलेले होते ते इथे मी ॲड करून घेतले आहेत.
पोहे भिजवताना थोडे जास्त पाण्यामध्ये भिजू द्यायचे आहेत, म्हणजे मग ते असे जास्त कडक होणार नाही किंवा खूप लवकर ड्राय पडत नाही. थोडे जास्त वेळ भिजू द्यायचे म्हणजे त्यांचा ओलावा टिकून राहतो आणि सॉफ्ट असतात ते, जास्त वेळ सॉफ्ट राहायला मदत होते. नाहीतर जर आपण त्याला उगाचच पाणी कमी घातलं आणि थोडा वेळ जर ते आपण सोक होऊ दिले तर ते ड्राय पडणार आणि खाताना ते गिळलाही जात नाही जर ड्राय जास्त पोहे पडले तर.
शुगर संपली.
त्यामुळे थोडं जास्त पाणी ॲड करायचं आणि थोडं जास्त वेळ भिजू द्यायचं, एक दोन मिनटं जास्त फक्त.
हम्म.
आता इथे चांगले पोहे गरम करून झालेले आहेत आणि शेवटी मी इथे कोथिंबीर चॉप करून घेतली होती, ती टाकून घेतली आहे. कोथिंबीर आणि कढीपत्त्याने पोह्यांचा फ्लेवर हा चार पाच पटीने वाढतो आणि खूप हेल्दी आणि सुगंधित पोहे तयार झाले आहे इथे.
ठेव तिथं, मी कापते.
आता मी याच्यामध्ये हळद आणि मीठ थोडं अगोदरच घालून घेतलेलं होतं, त्यामुळे इथे मी दाखवलेलं नाही आहे. तर चला, आपले पोहे इथे तयार झालेले आहेत आणि आपण इथे आता पोह्यांचा छानपैकी असा आस्वाद घ्यायचा आहे.